सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक लोकमतच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अर्थात बातमीचं जे शीर्षक आहे ते आपल्याला स्क्रीनवर दिसतेच आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ही जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगरवरून ही बातमी दैनिक लोकमतमध्ये 29 मे 2025ला पान क्रमांक 3वर आलेली आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासनाचे परिपत्रक आणि शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. बातमीचं शीर्षक आहे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनो आता आठवा वेतन आयोग महागाई भत्त्याचा लाभ विसरा. लोकमत न्यूज नेटवर्कचे श्री राम शिनगारे साहेबांची ही एक महत्त्वाची बातमी आहे, ते आपण लोकमतच्या सौजन्याने आता जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर. संसदेच्या नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात फायनान्स ॲक्ट 2025 मंजूर करण्यात आला. या कायद्यानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता, वेतन आयोगाचा लाभ आता मिळणार नाही. नव्या कायद्यानुसार सेवानिवृत्तांची जबाबदारी ही शासनाची असणार नाही. त्यामुळे आठवा वेतन आयोग, महागाई भत्ता सेवानिवृत्तांसाठी नसतील. सेवानिवृत्तांचे वेतन, महागाई भत्त्यात वाढ करण्यासाठी शासन स्वतंत्र निर्णय घेईल अशी तरतूद करण्यात आली आहे. केंद्र राज्य शासनाच्या आस्थापनेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 1972च्या पेन्शन कायद्यानुसार पेन्शन मिळते. यानुसार सर्व सेवानिवृत्तांना न्याय मिळत नसल्यामुळे सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. तत्कालीन सरन्यायाधीश माननीय यशवंतराव चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यीय घटनापीठाने सेवानिवृत्तांमध्ये भेदभाव करता येणार नाही याविषयी 17 डिसेंबर 1982 रोजी ऐतिहासिक निकाल दिला होता. त्यामुळे सेवानिवृत्तांना वेतन आयोग, महागाई भत्ता लागू झाला होता. कर्मचारी सेवानिवृत्त झाला त्या शेवटच्या महिन्याच्या मूळ वेतनावर 50% पेन्शन देण्याचा नियम घटनापीठाच्या निकालामुळे तयार झाला. त्यामुळे निकाल दिलेला 17 डिसेंबर हा दिवस पेन्शनर्स डे म्हणून साजरा करण्यात येतो. परंतु नव्या कायद्यातील तरतुदीमुळे हे मोडीत निघणार आहे.
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दैनिक लोकमतच्या माध्यमातून आज आपण एक महत्त्वाची अशी बातमी जाणून घेतलेली आहे. सदर बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.